बेडकं बघा बाहेर पडत, हे बघा मेंढक, बेडूक आहे बेडूक, आणि या पावसातच बाहेर पडतो. हे बघा हे बघा हे बघा हे बघा कशा पद्धतीने मस्ती करते. हे बघा मस्ती बघा कशी करते. हे बघा लोलतायत बघा कसे. हे बघा, हे लागले पडाले रुद्र. हे बघा पाऊस पडायला लागलाय अचानक आणि हे बघा कशा पद्धतीने मस्ती करते. हे बघा. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गावाला आणि गावाला असल्या कारणामुळे आता मध्येच अचानक पाऊस पडायला लागलाय. हे बघा पाऊस पडतो इकडे, दाखवतो तुम्हाला मी. अचानक पाऊस सुद्धा पडलाय, लाईट सुद्धा गेलाय आणि धावपळ काय झालंय गावाला ते तुम्हाला दाखवतो मी. बघा अचानक ध्यानी मनी नसताना अचानक पाऊस पडायला लागलाय. हे बघू शकता तुम्ही, संपूर्ण जमीन आता ओली झाली आणि लाईट सुद्धा गेलाय घरात. हे बघा इकडे भाऊजी आहेत आमचे, इकडे घरात गेलाय लाईट. हे बघा संपूर्णपणे अंधार पडलाय, काळोख पडलाय. इकडे आई बसले माझी. हे बघा इकडे काळोख झालाय संपूर्ण, लाईट सुद्धा गेलाय. अचानक पाऊस पडायला लागल्या कारणामुळे जोरदार पाऊस आलाय. हे बघा माती संपूर्णपणे भिजले, आता भिजले संपूर्णपणे जमीन. हे बघा इकडे बघा झाडं वगैरे कशी दिसतात बघा, एकदम हिरवीगार. आणि तुम्ही वातावरण सुद्धा बघू शकता, ढगाळ वातावरण झालंय संपूर्ण. इकडे बघा चालेल, हे बघा आमची इथे फाटी सुद्धा आहेत आणि संपूर्णपणे भिजले आहेत. अचानक पाऊस आला आणि काहीच कल्पना नव्हती पाऊस येईल याची. अचानक पाऊस आल्या आल्या कारणामुळे संपूर्ण भिजले, संपूर्णपणे धावपळ झाले. वरती दाखवतो तुम्हाला मी. इकडे गेल्यानंतर आहे ना, आम्ही म्हणजे आंब्याच्या पेट्या होत्या आमच्या, द्यायच्या होत्या पण त्या दिल्या. खूप धावपळ झाली होती आमची सुद्धा गाडीमध्ये. हे बघा आमचा वेदन दादा इकडे, हा बघा वेदन दादा आमचा. वेदन दादा आंब्याच्या पेट्या दिल्या पण. अरे खूप पाऊस आला होता. हे बघा आम्ही गाडीवरती तालपत्री मारली होती. बघा गाडीवरती आम्ही तालपत्री मारली होती. बघा कशा पद्धतीने तालपत्री मारली होती. बघा संपूर्णपणे पाऊस खूप जोरात आला आता. आणि पेट्या भिजल्या वाटतं नाही नाही भिजल्या, भिजायला आल्या होत्या पेट्या. हे बघा तालपत्री आमची. हा बघा वेदन इथे दिल्या ना पेट्या. पाऊस खूप आलाय, जोरात आलाय पाऊस. जमीन बघा, जमिनीचा वास सुद्धा एकदम ज्या पद्धतीत म्हणजे पाऊस चालू होतो आणि तेव्हा जमिनीचा वास येतो तशा पद्धतीमध्ये वास येतोय आता. बघा सर एवढा पाऊस जोरात चालू झालाय की रस्त्याला पाणी सुद्धा झालंय. हे बघा मी सुद्धा संपूर्ण भिजलोय आता बघा तुम्ही, कारण का पाऊस सुद्धा खूप आहे आणि अजून पावसाची सीझन तर झालाही नाही, पण अचानक मध्ये पाऊस पडायला लागला. वारा सुद्धा खूप आहे, माझा आवाज सुद्धा येत नसेल तुम्हाला. अचानक मध्ये पाऊस पडायला लागला आणि पाऊस पडायला लागल्या कारणामुळे खूप धावपळ सुद्धा झाली आमची. मी अंघोळी करायला चाललो होतो, पण अंघोळी करायला जाता जाता मी बाहेर पडलोय, बोललो थोडीफार व्हिडिओ बनवूया, अचानक पाऊस पडायला लागल्या कारणामुळे. तर बघा एकदम वातावरण बघा तुम्ही, वारा बघा, खूप पाऊस लागतोय, खूप मजा सुद्धा येते, तोंडावरती पाऊस लागतोय एकदम फटाफट फटाफट. जाऊया आपण खाली जाऊया, खाली जाऊन बघूया अजून काय कोणाची किती धावपळ चालू झाली. चाललो आता हे बघा, खाली जाऊन बघूया किती पाऊस लागतोय ते आणि कोणाची किती धावपळ झाली पावसात. गार लागायला लागलं रे, गार लागायला लागला, गार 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 लागायला लागले. आणि आजपर्यंत आपल्या गावात कधी गारा पडल्यात नाही ना आजपर्यंत तरी. म्हणजे हा तुम्ही रस्ता बघू शकता आणि इकडे आमची केळीची झाडं बघा, संपूर्णपणे वारा आल्या कारणामुळे हे बघा केळीचं हे सुद्धा मोडलंय आता, हे बघा. आणि एकदम पूर्ण स्लिपरी झाले, पाय सरायला लागले आता पाऊस पडल्या कारणामुळे. हे बघा पाणी दिसत असेल तुम्हाला. इकडे आमची फाटी भिजली, कधी काय आता ऊन पडेल तेव्हा सुकतील ती. हे बघा, हे बघ माझ्या करता ही बघा आमची गुड्डी बघा, गुड्डी गुड्डी पाऊस लागतोय. हा बघा आमचा पनू गाराटला इथं, बघा पनू गाराटला इथं ना, पनू गाराटला इथं ना, गाराटला गाराटला. हा बघा, हा आरुष बघा इकडे, हे बघा हे बघा, हे बघा मजा बघा, मजा बघा, खूप खूप मजा येते पावसात. हे बघा हे बघा हे बघा, संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळच्या वेळेला लाईट सुद्धा गेलाय गावामध्ये आणि पाऊस सुद्धा पडतोय. क्लिअर नाही येत, लाईट सुद्धा गेलाय गावामध्ये आणि पाऊस सुद्धा पडतोय. काळोख झाल्या कारणामुळे क्लिअर सुद्धा दिसत नाही बघा तुम्ही. हे बघा इकडे मजा करतात पोरं, हे बघा हे बघा हे बघा हे बघा आमच्या फोनला थंडी लागते. फोन थंडी लागते ना? हो, फोनला थंडी लागायला लागली. इकडे वरती पत्र्यांचा सुद्धा आवाज यायला लागलाय, वारा सुद्धा खूप सुटलाय, पत्र्यांचा सुद्धा आवाज जोरात येतोय.
ही बघा आमची गौरी. गौरी पाऊस लागतोय, ए पाऊस लागतोय, पाऊस लागतोय, पाऊस लागतोय गौरी, पाऊस लागतोय, पाऊस लागतोय तुला? तर बाहेरच बाहेरच बाहेरच. हे बघा आमची पल्ली ताई बघा, हे बघा कपडे बघा इकडे आणून ठेवलेत. पाऊस लागल्या कारणामुळे सर्व कपडे इकडे आतमध्ये काढलेत. इकडे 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 ते पावसात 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 पावसात. हा बघा आमचा राज, पाऊस लागतोय आणि इकडे मजा करते ते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा कशा पद्धतीने मस्ती करते. हे बघा मस्ती बघा कशी करते. हे बघा लोलतायत बघा कसे. हे बघा, हे लागले पडाले रुद्र. हे बघा पाऊस पडायला लागलाय अचानक आणि हे बघा कशा पद्धतीने मस्ती करते. हे बघा हे बघा, हे पडशील लागल. हे बघा त्यांची तर वेगळीच मजा चालू झाली. पाऊस हीच तर मजा असते कोकणामध्ये, पोरं खूप मजा करतात पाऊस लागल्यानंतर. हे बघा हे बघा हे बघा पावसाला आल्यानंतर पावसात बेडकं बघा बाहेर पडत. हे बघा मेंढक, बेडूक आहे बेडूक, आणि या पावसातच बाहेर पडतो. हा बघा पावसामध्ये बेडूक बाहेरच पडतो, तुम्ही बघितलं असेल. जोराचा पाऊस लागतो आणि बेडूक सुद्धा बाहेर पडलेले. हे बेडूक बेडूक हे बेडूक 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 बेडूक. हे बघा हे बघा खूप मजा येते यांना. पूर्णपणे वातावरण चेंज झालंय. अजून मे महिन्यात चालू आहे, ढगाळ वातावरण आहे संपूर्णपणे. विजा सुद्धा कडकड आहेत, विजा सुद्धा चमकतायत आपल्याला, विजा सुद्धा चमकताना दिसतायत. यांची माया तर वेगळीच चालली. बघा आता तर काळोख झालाय, पाऊस तर खूप पडतोय आणि विजांचा कडकडाट चालू आहे आता. आणि उजेड दिसतोय असेल तुम्हाला. हा बघा नुसत्या विजा चमकतायत, नुसत्या विजा चमकतायत. बापरे, वाटलं नव्हतं मे महिन्यात सुद्धा एवढा पाऊस लागेल. हे बघा एवढ्या विजा चमकतायत की विचारूच नका, उजेड दिसतोय संपूर्ण. इकडे आमच्या काकांचं इथे एक छोटंसंही बांधलं होतं, ते सुद्धा पडून गेले. बघा दिसत असेल तुम्हाला विजा चमकल्यावरती. पत्र्याची छोटीशी खोप केली होती, ती सुद्धा पडून गेल्या या पावसाने.
विजा तर लय बेकार चमकायला लागल्यात आता. संपूर्णपणे काळोख झालाय, अंधार झालाय. हे बघा, घरात सुद्धा अंधार झाले संपूर्ण. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.